एका दादाची कमेंट आलती मला, पोरांचा विचार करा, पोरांच्या परीक्षा आल्या त्या. होय दादा, तुमचं सगळं मान्य आहे, पण इथं कसं झालंय, सांगण्याच्या पलीकडली गोष्ट झाली, सांगून उपयोग नाही. पिऊन पिऊन आलं नाही तर हाय तर सुधीत वाटतं जुती म्हणत होती, पण एकदा सुद्धा तुमचं ध्यान काढलं नाही अशी म्हणत होती ती. काय करू मला काय कळलं नाही. आता पोरं पण माझी काळजी करेना ते, त्यांना तर काय म्हणायचं आहे हो? आता बाप आहे त्यांच्यापाशी, त्यामुळं झालं नसेल माझं ध्यान त्यांना, पण त्यांना ध्यान होणार. संध्याकाळी का होईना पण माझं ध्यान त्यांना होणार. वाईट तर ह्या गोष्टीचं वाटतंय की आपल्या जीवाला कोणच नाही, खरंच कोण नाही आपल्या जीवाला, एकटा जीव आहे आपला, येडी समजूत आहे आपली. आज सकाळ धरणं गेली म्हणल्यानंतरनं नुसतं आनंद इथं आनंद आहे ना त्यांना. कामं कना कना करत्यातय, वैरण आणत्यातय, सगळं शांत वातावरण आहे, सगळं नीटनेटकं चालू आहे त्यांचं. पोरासनी पण म्हणलं नाही तर तुम्हाला सांगितलंय का मम्मीनं काय काय, मी तर तिला विचारायला लावलं, बघ म्हणलं जरा लक्ष ठेव तिकडं, पोरं जेवले ती का नाही, खाल्लंय का नाही पोरांनी, खाल्लंय म्हणली ताय, हाय ती ती शांत, काय तुमचं ध्यान कोण काढत नाही, तुम्ही उगाच त्यांचं ध्यान काढताय. काय करू मला खरंच काय कळेना. माझा जीव त्या पोरांपाशी अडकून राहतोय. मग मी तिथनं घरातनं बाहेर पडली पण माझं लक्ष सगळं तिकडं लागून राहतंय. किती जर मी तिकडं लक्ष काढायचा प्रयत्न केला तर ती लक्ष निघ नाही माझं. माझी पोरं आहेत ती माझ्यासाठी काय आहे ती मलाच माहीत आहे. ह्यांनी जरी एवढं जर ह्यांनी मला या असा त्रास दिलाय का नाही सांगण्याच्या पलीकडं, निघून जायचं कारण म्हणजे त्यांचं मला ती बघू वाटेना, ऐकू वाटेना, म्हणून घरातनं बाहेर पडली. पडली ही तर आली मामांपाशी. मामाने म्हणलं सकाळी सकाळी मामांना पण विचारत जावं नको, पण मामा अजून काय बोललं नाही तर जा पण नाही, नाही पण नाही. माझ्यापाशी पैसे नाही तर होतं शेळीचं पैसे ते सगळं खर्चून गेलं. आता आता जायचं म्हटलं तर माझ्यापाशी पैसा नाही, कशाने मी जाणार आहे सांगा. चार पैसे जवळ असलं तर माणूस जातंय येतंय, जवळ पैसा नसल्यावर कशानं कसं जाऊ मी. बघणार आहे आजच्या दिवस काय होतंय काय नाही. जर त्यांना जर कळलं मी हित आहे, ह्यांनी अजून धिंगाणा करणार आहेत, अजून वाईट बोलणार आहेत. कारण की जी त्यांनी ठरवलंय ती केल्याशिवाय ती मागं सरत नसते. तर त्यांना मला घरातनं कायमची बाहेर काढायची असं त्यांना वाटतंय की हिनं माझ्या आयुष्यातनं कायमचं जावं. पण त्यांनी विचार करण्यात की लेकरांचं काय होईल. मस्त मला म्हणतात आहे, मी पोरासनी काय कमी पडू देत नाही, पोरांना कुठल्या गोष्टीचा आटवू देणार नाही. पण मला खरं वाटत नाही, मला खरं वाटत नाही त्यांचं. सकाळ धरणं काय भाकर खा वाटते का काय, उगाच येड्या माणसावनी बसली उगाच हिकंड तिकंड वाटतंय. पोरं येते ती गायकी, पोरं येते ती गायकी. पोरांना त्यांनी आज शाळेतनं आल्यापासून काय सांगितलंय काय काय माहीत नाही मला. पोरं शांत शांत आहे ती, कुणाला बोलना ती, कुणाला काय म्हणना ती पोरं शांत त्यांच्या त्यांच्या नादात आहे ती पोरं. आजचा तर रात बघू कशी तर काढते. उद्या सकाळपर्यंत मला काय का होईना पाऊल उचलावं लागणार आहे. कारण की असं कुठपर्यंत गपचीप बसू खोलीत, कुठपर्यंत? परत म्हणत्याला मला भिवून शिना घरात बसली तू, मला भिवून घरात बसली तू, परत म्हणणार आहे तुम्हाला तू नुसतं खोटं बोलली, निघून जाती म्हणली, तू कुठे गेलती, तू तर इथंच होती असं म्हणणार आहे. पण मला बघायचं आहे नेमकं ती काय करतात काय नाही, त्यांचं काय चाललंय कळाय तर नका गं आपल्याला. अशी वाईट वेळ माझ्यावर येईल मला वाटलं नव्हतं, स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. म्हणायची मस्त बोलायची, हिंमत करायची, पण आज माझ्यासंग खरंच कोण नाही, कोण सुद्धा नाही माझ्यासंग. लय वाईट वाटायला लागले मला. मी आता कुठं जाऊ, काय करू, कसं जगू, कसं राहू हीच काय कळेना. मार्गच दिसेना तो पुढं, सगळं मार्ग असं बंद झाले आणि वाटायला लागलं ते मार्ग दिसेना ते मला पुढचं. जीव गुटमळलाय माझा माझ्या लेकरात. मला कुठं जाऊ वाटत नाही, निघू वाटत नाही. किती त्यांनी मलाही बोलत्यात पण मी मला जाऊ वाटत नाही इथनं आता. तरी पण उद्याच्याला एक वेळ मी माझ्या भावाला फोन करते, माझा भाऊ काय म्हणतोय काय नाही विचारते त्याला. कारण की असा निर्णय एकदम घेणं न कोणाला सांगता ही चुकीचं आहे. जरी मी त्यांना विचारून ही निर्णय घेतला तर मला कुठं तर सोपं जाईल किंवा परत माझी चुकी काढणार नाही ती. कारण की मागितल्या बारीच्यांना मी डायरेक्ट घरी एकटी गेलती, त्यावेळेस मला माझं वडील खवळलं होतं, त्यांनी माझी चुकी काढली होती. आता जरी तिकडे गेले आणि परत माझी चुकी काढली परत काय करायचं? ती म्हणते ती किती पण निघून जा म्हणू दे, तू तिथनं हालू नको, तिथनं कुठं तू जाऊ नको. पण त्यांना काय माहीत आहे इथं काही माणूस त्रास करतंय ते त्यांना माहीत नाही.
ती आली पण नाही ती. मला म्हणली जा 4 दिवसांनी येतो, ती आली नाही ती. मिटवाय आली नाही ती, की चार गोष्टी सांगाय आली नाही ती. ती इथं कशी करते कशी राहते बघाय पण आली नाही ती. त्यांना तर काय म्हणायचं, त्यांना माहीत आहे की माणूस किती हेकाडपणाचा आहे ती, की माणूस कुणाचं ऐकत नाही, माहीत आहे त्यांना, म्हणून ती पण आली नाही ती. पण आता मला माझ्या भावाला फोन करावा लागणार आहे, कारण की एकमेव माझा तिचा आधार आहे आता. जे माझा भाव मला काय सांगल त्याचं मी ऐकणार आहे. ती जर म्हणला आका तू असं कर तसं कर, मी तसंच करणार आहे. कारण की सगळ्यांनी साथ सोडली तर आपला भाव कधी साथ सोडत नसतो. बघते काय म्हणतोय काय नाही. ह्या जगात राहणं म्हणजे लय अवघड आहे, खरंच लय अवघड आहे. आपण आपल्या परपंचाला लागतं म्हणून चार पैसे ठेवतो, पण ती अडचण आल्यानंतर ना ती देऊन पण टाकतो. ह्यात आपण बायका लय मोठी चूक करतो, खरंच लय मोठी चूक करतो. आपल्यावर कधी वाईट वेळ येईल सांगता येत नाही, कारण की वेळ ही सांगून येत नाही, अचानक येते, त्यामुळं कळत नाही. ती पाहुणा कसा अचानक येतो का नाही, तशी आपल्यावर वेळ अचानक येते. नवरा म्हणतोय निघून जा, बाप म्हणतोय एकटी यायचं नाही, मग जायचं कुठं म्या, कोण आहे मला दुसरं, कुणाच्या आसऱ्याला थांबू? म्हणून इथं मामाच्या आसऱ्याला थांबली आहे. मामा तर किती दिवस ही करणार आहेत, किती दिवस? त्यांच्याकडं चार पैसे घेऊन जावं तर परत भ्या, म्हणजे त्यांना पण काय तर लोक म्हणल तुम्ही कशाला पैसे दिले तर म्हणणार आहे लोक. कारण की जी लोक जे नवरा म्हणजे त्यांचा लोक माझा नवरा मला एवढं वाईट बोलतोय, त्यांना कशावरनं चांगलं बोलणार आहेत, कशावरनं कुठल्या शब्दानं चांगलं बोलणार आहेत? ह्यांनी सुधरत नसत्यात, खरं सुधरत नसत्यात या. बघू, विचार करू काय होतंय काय नाही ते, तसलं काय नाही.